नो नमस्कार महाराष्ट्र, मी नाशिककर Anna baba's kitchen आपले स्वागत आहे. चला आपण चला मित्रांनो आपण सुरुवात करूया. आपला तिसरा व्हिडिओ आपला पोह्यांचा होणार आहे. रामकृष्ण आहे. आपण आज पोहे बनवूया. आपण पोहे शंभर लोकांचे, तर आपण आता त्यासाठी घेतले आपण पोहे. स्वस्तिक कंपनीचा पोहा आहे, पाहून घ्या. गोटी मार्केट एकदम सुंदर. आता आपल्याला भिजू घालू पाण्यामध्ये. हां, आता आपल्याला भिजू टाकूया. आपल्याला असे पाण्यात टाकून पोहे भिजून घ्यायचे. आता आपण पोहे काढूया. आता आपण आपल्या पोह्याला सुरुवात करूया. आपण पोहे टाकू, म्हणजे पहिले आपण प्रथम तेल टाकू. आपण प्रथम आठ किलो पोहे घेतलेले. आपण कमीत कमी याला दीड किलो तेल आपण याला वापरलेले. तर आता आपली पुढची पुढे तुम्हाला सांगतो मी. आता आता आपण टाकूया जिरं मोहरी आपण घेतलेली. आपण जिरं घेतले पन्नास ग्रॅम, मोहरी पन्नास ग्रॅम, कढीपत्ता त्यात हिंग. आपण तेल तापलेलं, आपल्याला तडका देऊ पहिले. थोडी आपण तडका म्हणून पोह्याला आपण थोडी अख्खी लाल मिरची मारूया. आता आपले आठ पोहे अस आठ किलो पोहे असल्यामुळे आपण जवळ तीन किलो कांदा घेतलेला आहे का बारीक चिरलेला. आपण घेतली हिरवी मिरची. हिरवी मिरची आपण घेतली जवळजवळ सातशे ग्रॅम आठ किलो पोह्यासाठी. आता हे आठ किलो पोहे म्हणजे आपले शंभर लोकांचे पोहे बनवायचे आपल्याला. आठ किलो शंभर लोक आरामशीर होऊन जातात.
मित्रांनो, आज फार भाग्यात दिवस आहे आणि पुण्यात दिवस आहे. महानुभाव श्री भगवान चक्रस्वामी यांची आज पुण्यतिथी, फार पुण्यवान दिवस आहे. तसंच संपूर्ण महाराष्ट्राला, संपूर्ण महानुभावाला साष्टांग दंडवत आणि सगळ्यांना लाल चक्रस्वामीची जयंतीमुळं स अख्ख्या महाराष्ट्राला, अख्ख्या महाराष्ट्राने अख्ख्या भारताला, जगाच्या बाहेर सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा, दंडवत. फक्त आपण एक अर्धा किलो याच्यावर घेतले नाही, टमाटे पोहे मस्त लागतात स्वाद. आपण थोडी शिमला मिरची देऊ, एक काय जे पोहे म्हणजे नवीन, कारण आता नवीन जमाना आहे, म्हणजे परिवर्तन युग आता आहे, त्यामुळे त्याप्रमाणे आप वागावं लागतं. जय हरी देवा. आपण देऊया थोडी कोबी. मित्रांनो, इतकं सुंदर पोहे होणार आहे आपले, ते नाशिकचे पोहा आमचा, कारण आम्ही नाशिककर, आम्ही खातो म्हणजे चमचमीच खातो, तर आमचं जेवण. नाही. आपण देऊया वाटाणे, ग्रीन पीस एक किलो घेतलेले आपण. मध्ये मीठ टाकणं आहे म्हणजे कांदा लवकर होईल आणि आणि मीठ त्याच्यात संपूर्ण पगळून विगळून जाईल बरोबर. आपल्याला आठ किलो पोहे आपले, कमीत कमी आपल्याला दीडशे ग्राम मीठ घ्यायचे. सहज मित्रांनो, नेहमीप्रमाणे आपण सांगतो व्हिडिओमध्ये की काम कर, कोणतंही काम करा, काम करताना देवाचं भजन आलंच पाहिजे. आज भजननी आपण नामस्मरण करू भगवान श्रीकृष्णाचं. कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा, हे नाथ नारायण वासुदेवा, हे नाथ नारायण वासुदेवा. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा, हे नाथ नारायण वासुदेवा, हे नाथ नारायण वासुदेवा. मित्रांनो, सहज नाही काही केलं आपण या जन्मात येऊन, फक्त परमेश्वराचं भजन करा. काही तुम्हाला कुठं जायची गरज नाही हो. तुकाराम महाराज सांगितलंय, ठाईचं बैसुनी करा एक चित्त आवडे आणि ताळवावा, कुठं जाण्याची गरज नाही. नामस्मरण फार एक मात्र आपल्यासाठी. हळद आपल्या अंदाजी पंचवीस तीस ग्रॅम याच्यावर द्यायची नाही.
साखर आणि अनबा हे दाखव ना. आपण टाकूया पोहे आता. मित्रांनो बघायचे पोहे भिजले एकदम लुसलुशीत. ज्ञानबा झाले का? झाले.
चलो ज्ञानबा, चलो चल आणा तेवढं शेवटचा गाणं आणा.
आपण देऊया चव म्हणून थोडी साखर.
आणा ते डायरेक्ट तिकडं.
आमची दाजी आहे, देऊ का? आपण देऊया थोडी कोथिंबीर, ताजी कोथिंबीर फ्रेश. आता आपले छोटे माऊली बरं का, तुम्ही यांना ओळखता ना? हां, जेवढे मित्रांनो जेवढे पोहे गरम होतील तेवढे सुंदर खायला लागतात. पोहा कधी कोमट ठेवायचा नसतो, जेवढा गरम करून तेवढा पोहा सुंदर लागतो. टाकू नको.
जरा दाखवतो तुम्हाला बस.
दही आपले पोहे झाले बघा, एकदम टेस्टी आहे, मोकळा पोहे, नरम मऊ. आता आपले पोहे झालेले, आपण तर प्लेटमध्ये काढूया. मित्रांनो आपले पोहे झालेले, आता आपल्याला कोथिंबीर टाकू. पण आपण नवीन असाल माझ्या चॅनलवर तर मला सबस्क्राईब करा, कुठून माझी व्हिडिओ बघतात ते बी सांगा, लाईक करा आणि भरपूर शेअर करा.